अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार कसे करायचे, कोणी करायचे आणि हे गुरुवार कधीपासून करायचे, यांचे नियम काय, अटी काय, उद्यापन कसे करावे, उद्यापन कधी करावे, जर का एखाद्या गुरुवारी अडचण आली, बाहेरगावी जावं लागलं तर काय करावं, उपवास करावा का उपवास कसा करावा, त्याचप्रमाणे पूजा मांडणी कशी करावी, या सर्व विषयांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, ज्यांना हे गुरुवार अकरा करायचे आहेत त्यांनी अकरा करू शकता, एकवीस करू शकता, एक्कावन्न करू शकता आणि एकशे आठ गुरुवार देखील तुम्ही हे व्रत करू शकता. त्याचप्रमाणे व्रत करत असताना आपल्याला कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे, त्याचप्रमाणे सेवा कोणत्या करायच्या आहेत, दुसऱ्यांच्या ठिकाणी सेवा केली तर चालेल का, या सर्व विषयांची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा आणि जर का काही प्रश्न असतील, काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि आपल्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर स्वामींचे अकरा गुरुवार हे व्रत कधीपासून करावे, तर तुम्ही कुठल्याही महिन्यातील गुरुवारपासून हे व्रत करू शकतात. असं काही नाही की तुम्ही याच गुरुवारी करा, त्याच गुरुवारी करा, याच महिन्यात करा, असं काहीही नाही आहे. शक्यतो पितृपक्षात फक्त हे गुरुवार तुम्ही सुरुवात करू नका. त्यानंतर हे गुरुवार ज्याच्या मनात येईल की मला हे गुरुवार करायचे आहे त्यांनी करावं, ज्याला वाचता लिहिता येतं त्यांनी हे व्रत करावं. त्याचप्रमाणे जो अडलेला असेल, नडलेला असेल, जो खूप संकटात असेल, अडचणीत असेल, इच्छापूर्ती होत नसेल त्याने नक्कीच हे व्रत इच्छापूर्तीसाठी करायचं आहे. आता हे व्रत कोणी करावं, तर हे व्रत कुणीही करू शकतं. स्त्री असो, पुरुष, मुलगा, मुलगी, आजी, आजोबा, कुणीही हे व्रत करू शकते. व्रत कोणत्याही गुरुवारी तुम्ही सुरुवात करू शकतात. फक्त ज्या गुरुवारी एकादशी आलेली असेल, ज्या गुरुवारी अमावस्या असेल त्या गुरुवारपासून, त्या तुम्ही अमावस्येच्या गुरुवारपासून या व्रताला सुरुवात तुम्ही करू नका. त्यामुळे गुरुवारचे व्रत करण्याचे बाकीचे असे काही बाकीचे नियम नाही आहेत. आता हे व्रत करण्यासाठी आपल्याला प्रत्येक गुरुवारी उपवास करायचा आहे. तुम्ही जर का अकरा स्वामींचे गुरुवार करणार असाल तर तुम्हाला गुरुवारी उपवास करायचा आहे. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो. दिवसभर ज्या काही सेवा असतील, पूजा मांडणी असेल ते तुम्ही करून आपल्याला रात्री नैवेद्य दाखवून उपवास हा सोडायचा असतो.
त्याचप्रमाणे तुम्हाला हे व्रत करण्यासाठी स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ तुमच्याकडे असला पाहिजे. स्वामींचा एखादा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे पाहिजे आणि जर का स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर अगदी छोटा फोटो जरी तुम्ही आणला तरीही चालतो, परंतु तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो हा पाहिजेच. आता ज्यांना नऊ गुरुवारचे व्रत करायचे असतील त्यांना नऊ गुरुवारच्या व्रत पोथी ही वेगळी मिळते. तुम्हाला ती वेगळी पोथी आणावी लागणार आहे. तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ चालणार नाही. त्यानंतर बघा, हे व्रत करताना तुम्हाला उपवास तर करायचा आहे आणि या दिवशी दिवसभर उपवास करून तुम्ही कोणतेही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. आता काही प्रेग्नेंट महिला असतील ज्यांना उपवास निभवत नसेल, ज्यांना गोळ्या औषधं असतील, मग अशाने उपवास न करता फक्त गुरुवारचे व्रत करून तुम्ही सेवा केली तरी चालेल. ज्यांना उपवास अजिबातच निभवत नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. तुम तुम्ही संकल्प सोडताना संकल्पामध्ये बोलायचं आहे की मी अकरा गुरुवारचे व्रत करणार आहे, परंतु उपवास यामध्ये मी करणार नाही, असे तुम्हाला तुम्ही जेव्हा संकल्प घेत असता तेव्हा या संकल्पामध्ये तुम्हाला बोलायचं आहे. आता दुसरं म्हणजे आपण ज्या गुरुवारी हे व्रत करायला सुरुवात करणार आहोत त्याच्या अगोदर आपल्याला स्वामींच्या एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या मठात जाऊन एक नारळ खडीसाखर ठेवून यायचे असते आणि स्वामींना आपण जे व्रत करत आहोत ते सांगायचं आहे आणि हे व्रत निर्विघ्नपणे तुमच्याकडून पूर्ण करून घ्या अशी विनंती स्वामींना करायची आहे. तुम्ही ज्या गुरुवारी त्या गुरुवारी जरी मंदिरात गेला तरीही चालतं, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही गुरुवारची सुरुवात करणार आहात तुमच्या पारायणाची त्या दिवशी जरी तुम्ही मंदिरात गेला तरी चालेल, किंवा दोन चार दिवस अगोदर ज्या वेळेस तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस जरी तुम्ही मंदिरात गेला तरीही चालेल. आता पहिल्या गुरुवारी तुम्हाला संकल्प संकल्प धरायचा असतो. बघा, तुम्हाला संकल्प हा फक्त पहिल्या गुरुवारीच धरायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही पूजेची मांडणी करणार आहात, पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला संकल्प हा सोडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेवा करायला सुरुवात करायची आहे. आता संकल्प म्हणजे काय, खूप जणा जणांना असा प्रश्न पडतो. तर संकल्प कसा करायचा, तर जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा संकल्प करताना तुम्हाला एका हातात पाणी घ्यायचं आहे, हातात पाणी थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्या थोड्याशा फुलांच्या पाकळ्या, हळदी कुंकू, थोडेसे तांदूळ टाकायचे आहे खाली तुम्हाला एखादं ताम्हण किंवा प्लेट ठेवायची आहे आणि तुम्हाला तुमचं सुरुवातीला नाव सांगायचं, मग परत संपूर्ण नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांनी काश्यप गोत्र असं बोलायचं आहे फक्त. आणि तुम्ही मी अकरा गुरुवारचे हे व्रत करत आहेत आणि तुम्ही ज्या कारणासाठी म्हणजे जी काही तुमची इच्छा असेल, ज्या कारणासाठी तुम्ही हे व्रत करत असाल ते कारण त्यामध्ये तुम्हाला नक्की सांगायचं आहे. ती जी इच्छा आहे ती तुम्हाला नक्की सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना आपल्याला स्वामींना करायची आहे. आणि माझ्याकडून हे अकरा गुरुवारचे व्रत निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी विनंती प्रार्थना स्वामी महाराजांना करायची आहे. त्यानंतर हे जे हातातलं पाणी आहे ते खाली ताम्हणात किंवा एखाद्या डिशमध्ये सोडायचं आहे. नंतर आपल्याला हे पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवा ह्या चालू करायच्या आहेत. आता पूजा मांडणी कशी करायची, त्यानंतर उद्यापन कसं करायचं, कधी करायचं, काही त्यांचे नियम कोणते, हे सगळ्यात शेवटी आपण बघणार आहोत. तर बघा, पूजा मांडणी कशी करायची ती बघूया. आता ज्या ठिकाणी तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे ती जागा तुम्हाला स्वच्छ करून आधी घ्यायची आहे. आता काही काहींचं असं म्हणणं असतं की आम्ही भाड्याच्या घरात राहतो, मग आम्ही हे व्रत करावं का? तर हे व्रत तुम्ही स्वतःच्या घरात करू शकता. भाड्याच्या रूममध्ये राहत असाल तर तिथे देखील तुम्ही हे व्रत करू शकता. ज्यांच्या घरात अजिबातच जागा नाही आहे, म्हणजे खूप कमी जागा आहे, मोठी जागा नाही आहे, छोट्या रूममध्ये तुम्ही राहत असाल, मग त्यांनी पूजा मांडणी करावी का? तर जागा असेल तर तुम्ही पूजा मांडणी ही आवर्जून करायची आहे. परंतु खरंच जागा नाही, घर खूपच छोटे आहे, लहान मुलं आहेत, मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवून त्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणी किंवा पूजा केली तरीही चालणार आहे. आता जिथे पूजा मांडणी करायची आहे आपल्याला ती जागा आधी स्वच्छ पुसून घ्यायची. खाली रांगोळीने स्वस्तिक काढायचं, त्यावर तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं असेल हळदी कुंकू टाका आणि त्यावर पाट किंवा चौरंग ठेवा आणि त्यावर एक स्वच्छ लाल कलरचं वस्त्र तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर का स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि जर का तुमच्याकडे फोटो असेल स्वामी समर्थ माऊलींचा तर फोटो तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे.
आता त्यानंतर काय करायचं आहे की आपल्याला मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालून झाल्यानंतर मूर्ती चौरंगावर ठेवायची आहे आणि फोटो असेल तर फोटो तुम्हाला चौरंगावर ठेवायचा आहे, म्हणजे एका कापडाने स्वच्छ पुसून. त्यानंतर मूर्तीला फो किंवा त्या जी फोटो आहे फोटोला हिना अत्तर लावून घ्यायचे आहे. म्हणजे ते एक तो एक ऑप्शन आहे, म्हणजे असेल तर लावा, नसेल तर राहू दे. आणि स्वामी समर्थ महाराजांचा फो जो फोटो किंवा मूर्ती असेल त्याला अष्टगंध लावून घ्यायचा आणि या दिवशी स्वामींना फुलांचा हार घाला. म्हणजे फुलं कसली तर सोनचाफ्याची फुलं, झेंडूची फुलं ही आवर्जून तुम्ही अर्पण करायची आहेत. आणि पूजा मांडणी तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने देखील करू शकता, कारण पूजेची मांडणी ही प्रत्येकाला मोठी करणे शक्य नसते. काही लेडीज किंवा जेंट्स हे वर्किंग असतात, कामाला जायचं असतो, जॉब असतो, घरात फॅमिली एकत्र असते, तर तुम्ही पटकन पूजा मांडणी ही साध्या सोप्या पद्धतीने घरी करू शकता. फोटो ठेवल्यानंतर हिना अत्तर लावून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला फुलं अर्पण करायचे आहेत. नंतर स्वामींची जर मूर्ती असेल तर तुम्हाला त्यांना छान असे सुंदर कपडे घालायचे आहेत. तुम्ही त्यांना साज शृंगारसुद्धा करू शकता, मुकुट घालू शकता. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये प्रसाद ठेवायचा आहे. एक लोटा भरून तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. घंटी असेल तर घंटीसुद्धा तुम्ही आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहे, म्हणजे उजव्या हाताला तुम्ही शंख ठेवू शकतात, म्हणजे आपल्या उजव्या हाताला शंख आणि डाव्या हाताला पाणी ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कोणतेही दोन फळं ठेवायचे आहेत आणि प्रसाद म्हणून तुम्ही खडी साखरसुद्धा ठेवू शकतात, दूध साखर ठेवू शकतात. त्यानंतर तुम्ही एक नारळ देवघरात ठेवायचा आहे आणि तुम्हाला या पूजेच्या ठिकाणी नारळ ठेवायचा असेल तर तुम्ही एक नारळ या पूजेच्या ठिकाणी ठेवू शकतात आणि प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हाच नारळ पूजेच्या ठिकाणी ठेवायचा आहे. म्हणजे पूजा जेव्हा आपण करायला सुरुवात करतो तेव्हा जो नारळ आपण वापरतो तोच नारळ आपण दरवेळच्या पारायणाच्या वेळी तोच वापरू शकतो. आणि जेव्हा गुरुवारी उद्यापन करतो आपण, ते उद्यापन झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा मंदिरात ठेवून द्यायचा आहे. आता स्वामींचं मंदिर केंद्र जर जवळ नसेल तर दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्ही हा नारळ ठेवला तरी चालेल. आता त्यानंतर स्वामी समर्थांचा ग्रंथ, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ किंवा पोथी तुम्हाला एका बाजूला ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला धूप दीप प्र प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पूजेची मांडणी करण्याअगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पूजेला किंवा मांडणीला तुम्ही सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपण जो नैवेद्य ठेवलेला आहे त्यामध्ये तुळशीपत्र आवर्जून घालायचं आहे. आणि तुम्ही रात्री स्वयंपाक करून जो नैवेद्य ठेवणार आहात त्या नैवेद्यावर देखील आपल्याला तुळशीपत्र टाकूनच नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पूजेला तुम्ही फुलं, हार अर्पण करू शकता. नंतर तुम्हाला जर का गणपती बाप्पाची स्थापना करायची असेल तिथे तर तुम्ही सुरुवातीला दोन विड्याची पानं घेऊन त्यावर सुपारी ठेवून किंवा गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून गणपती बाप्पाची देखील तुम्ही पूजा करू शकता. आणि पूजेची मांडणी झाल्यानंतर आपल्याला सेवा करून घ्यायच्या आहेत आणि संध्याकाळी आपल्याला नैवेद्य आरती करून नैवेद्य दाखवून मग उपवास सोडायचा असतो. आता या पूजेची उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी करायची आहे, म्हणजेच शुक्रवारी करायची आहे. शुक्रवारी सकाळी आपल्याला आंघोळ झाल्यानंतर ही पूजा उचलायची असते. त्यानंतर आपल्याला धूपदीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि सर्वात अगोदर पूजेच्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करून घ्या, दिव्याची पूजा करून घ्या आणि मग तुम्हाला या पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुम्ही धूप दीप ओवाळून घ्या. साधे सोपे तुम्ही मंत्र म्हणू शकतात. धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी किंवा हे स्वामी समर्थ महाराज तुम्हाला मी नैवेद्य दाखवत आहे, तुम्हाला मी दीप ओवाळत आहे, धूप ओवाळत आहे, अशा पद्धतीने तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने आपल्या बोलीभाषेत मंत्र म्हणू शकतात. आता बघा आपल्याला सेवा काय करायच्या, तर पूजा मांडणी जेव्हा आपली होते ती झाल्यानंतर पहिल्या गुरुवारी तुम तुम्ही संकल्प केला, त्यानंतर तुम्हाला सेवा चालू करायची आहे. आणि संकल्प सोडतो सोडल्यानंतर तुम्हाला ह्या सेवा तुम्ही जसं तुम्हाला वेळ मिळेल त्यानुसार तुम्ही करू शकता. म्हणजे पूजेची मांडणी तुम्ही सकाळी करून ठेवली तरी चालेल, त्यानंतर सेवा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी किंवा दुपारी करू शकता. पूजेची मांडणी फक्त तुम्ही सकाळी केली तरीही चालते. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला कोणतीही आणि कुठलीही सेवा करायची नाही आहे. पूजेची मांडणी झाल्यावर लगेच तुम्ही सेवा ही करू शकतात किंवा पूजेची मांडणी सकाळी करून दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही सेवा करू शकता. आपण जी पण सेवा करणार आहोत ना ती सेवा आपल्याला एका बैठकीत करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आपण जर का काही इच्छापूर्तीसाठी ही सेवा करणार आहोत ना तर आपल्याला ही सेवा एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न हा करायचा आहे. आता सेवा कोणती करायची, तर पहिल्या दिवशी तुम्हाला तुम्ही संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत त्या ग्रंथातील एक ते एकवीस अध्याय पठण करायचे आहेत. त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र देखील म्हणायचा आहे. आता आपण जी नित्यसेवा करतो, आपल्याला जी नित्यसेवा करताना वेळ नसल्यामुळे आपण एक वेळा स्वामींच्या मंत्राचा जप केला तरी चालेल, परंतु तुम्ही हे गुरुवार करत असाल तर तुम्हाला अकरा माळी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप हा करायचाच आहे.
आता आता ही सेवा तुम्हाला एका बैठकीतच करायची आहे. सेवा करताना तुम्ही एका ग्लासात पाणी भरून घेऊ शकता. तहान लागल्यावर तुम्ही उठू नका. फोन तुम्ही कोणाचाही कोणाचाही फोन येऊ दे, फोन तुम्ही वापरू नका, फोन बाजूला ठेवा. कोणाचाही फोन आला तर चुकूनही उचलू नका, कारण आपण जी सेवा करत आहोत ना ते ती ही सेवा आपल्याला पूर्ण श्रद्धेने, पूर्ण मनापासून करायची आहे. आणि सेवा करताना आपलं लक्ष हे विचलित झालं नाही पाहिजे. कुणी आपल्याला आवाज दिला तरी आपण उठायचं नाही. एका बैठकीत सेवा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. आता ज्या महिलांना छोटं बाळ असेल, जर का चुकून बाळ उठलं, रडलं तर मग अशा वेळेस तुम्ही बाळाला घेऊ शकता, त्याला काही ऑप्शन नाही आहे. पण जर का घरात बाळ असेल आणि आपल्याला एका बैठकीत संपूर्ण सेवा करणे शक्य नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही एका वेळेला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील एक ते एकवीस अध्याय संपूर्ण पठण करून घ्या, वाचून घ्या आणि त्यानंतर तुम्ही दुपारी अकरा वेळा तारक मंत्र म्हणा आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी एका वेळेस अकरा माळी श्री स्वामी स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी चालेल. आता लहान मुलं असतील तर तुम्ही या पद्धतीने सेवा केली तरी चालेल, परंतु आपण इतरांनी एका जी दुसरे असेल ज्यांना लहान मुलं वगैरे असं काही प्रॉब्लेम नाही आहे तर त्यांनी एका बैठकीत ही सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर ही झाली पूजा मांडणी. तर सेवा कोणती करायची, आता नियम काय, तर बघा, आपण हे व्रत करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार आपल्याला अजिबातच करायचा नाही आहे. तीन ते चार महिने आपल्याला मांसाहार हा पूर्ण वर्ज्य करायचा आहे. आणि जर का घरात नॉनव्हेज खाणारे असतील त्यांना करून द्यावा लागत असेल तर तुम्ही गुरुवार सोडून इतर दिवशी त्यांना नॉनव्हेज करून करून देऊ शकतात. परंतु जे कोणी व्रत करत करते त्यांनी मांसाहार अजिबात करू नका. आता बघा, ब्रह्मचर्याचे पालन करायचं का, तर हे व्रत करत असताना तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही. आपण हे व्रत बघा संतान प्राप्तीसाठी देखील करू शकतो. त्यानंतर परान्न कडकडीत वर्ज्य करायचं आहे किंवा आपल्याला हे व्रत करत असताना बाहेरचं अन्न अजिबात ग्रहण करायचं नाही आहे, कारण बाहेरचं अन्न ग्रहण केल्यामुळे आपल्याला अन्नातून काही दोष लागू शकतात, म्हणून आपल्याला बाहेरचं अन्न हे ग्रहण करायचं नाही. आणि जर का तुम्हाला शक्य असेल तर कुठे बाहेरगावी जावं लागलं, उपवास असेल तर तुम्ही स्वतःचा डबा बरोबर घेऊन जाऊ शकतात, परंतु बाहेरचं अन्न शक्यतो तुम्ही वर्ज्य करायचं आहे. एखादा गुरुवार तुम्ही बाहेरगावी गेला तर बघा, तुम्हाला जर का गुरुवार आहे, बाहेरगावी जावं लागलं तर तुम्ही त्या दिवशी उपवास का उपवास करायचा आहे का, तर हो, उपवास करायचा आहे, परंतु तुम्हाला हा गुरुवार त्या अकरा गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही. आणि ज्या गुरुवारी तुमची सेवा होणार नाही तुमच्याकडून त्या गुरुवारी फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे आणि तो गुरुवारसुद्धा तुम्हाला अकरा गुरुवारमध्ये काउंट अजिबात करायचा नाही आहे. तर ज्या गुरुवारी तुम्ही बाहेरगावी जाणार आहात तर तुम्हाला बाहेरचं कोणत्या घराचंही अन्न खावं लागणार आहे, त्यांच्या घरी तुम्हाला उपवास सोडावा लागणार आहे. त्या दिवशी तुम्ही सेवा करा, उपवास करा, परंतु तो गुरुवारसुद्धा तुम्ही काउंट करू नका. त्यानंतर गुरुवारी मासिक धर्म जर का आला तर त्या गुरुवारीसुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या सेवा करायच्या नाहीत, परंतु उपवास मात्र करायचा आहे. आणि तो गुरुवारही तुम्हाला अकरा गुरुवारमध्ये अजिबात म्हणजे मोजायचाच नाही आहे तो गुरुवार त्याच्यामध्ये. आता आपण जे गुरुवार करणार आहोत ना, या गुरुवारचं उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी म्हणजेच अकराव्या गुरुवारी आपल्याला करायचं आहे. त्यानंतर हे तुम्ही बाहेर त्या आता समजा जे बाहेर राहत असतील, मेस असतील किंवा खूप गरज पडली, खूप अडचण पडली, बाहेरचं खावं लागलं तर अशा वेळेस तुम्ही तीन वेळा गायत्री मंत्र म्हणा. त्यानंतर तुम्ही बाहेरचं अन्न खा, याने तुम्हाला अन्नाचे दोष लागणार नाहीत. त्यानंतर बघा, जर का तुम्हा काहींचा प्रश्न असतो की आम्ही भाड्याच्या घरात राहतो, सेवा करायची का? तर बघा, भाड्याचं घर जरी असेल तरी तुम्ही सेवा करू शकतात, परंतु तुमचे हे अकरा गुरुवार चालू असताना तुम्ही जर का माहेरी गेला किंवा इतर कोणाच्या ठिकाणी गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला या गुरुवारची सेवा ही करता येणार नाही. तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्ही नित्य सेवा करू शकतात, परंतु अकरा गुरुवारचं व्रत करताना तुम्हाला ह्या सेवा करता येणार नाहीत आणि तो गुरुवार तुम्हाला काउंटही करता येणार नाही. तर ह्या गोष्टी तुम्हाला किंवा आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत आणि त्यानंतर शेवटच्या गुरुवारी उद्यापन आपल्याला करायचं आहे. आता उद्यापनाच्या दिवशी आपली रोजची जी काही पूजापाठ सेवा असेल ती करून तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ह्या दिवशी अकरा मुलांना जेवायला बोलवू शकतात, नऊ मुलांना जेवायला बोलवू शकतात. अगदी ज्यांना मुलं मिळणार नाहीत त्यांनी दोन मुलं जरी जेवायला घातली तरीही चालतील, पाच मुलांना बोलवलं तरी चालेल. तुम्हाला जर का तुमच्या फॅमिलीला जेवायला बोलवायचं असेल तर तुम्ही त्यांनाही बोलवू शकतात. तुम्हाला जोडपं जेवायला घालायचं असेल तर तुम्ही एखाद्या जोडप्याला जेवायला बोलवू शकतात. अगदी तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने स्वयंपाक करायचा आहे. तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकतात. तुम्हाला वरण भात, भाजी चपाती किंवा पुरी एखादा गोडाचा पदार्थ करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीने, इच्छेने स्वयंपाक करू शकता. आपल्याला कुठल्याही प्रकारचा तामसिक आहार करायचा नाही आहे, सात्विक आहार करायचा आहे. तुम्ही या दिवशी उद्यापन करताना तुमच्या इच्छेने उद्यापन करू शकतात. आता जर का तुम्हाला उद्यापन मोठं करायचं नसेल, घरातल्या घरात करायचं असेल तर त्या पद्धतीने देखील तुम्ही उद्यापन करू शकतात. तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन किंवा स्वामींच्या मंदिरात, मठात जाऊन तुम्ही त्या ठिकाणी अन्नदान करू शकतात. तुम्ही त्या ठिकाणी दानपेटीत दक्षिणा टाकू शकतात किंवा तुम्ही घरी देखील अन्नदान करू शकतात. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही अन्नदान करा, दक्षिणा द्या. तुम्ही त्याचप्रमाणे तुम्हाला जर का वाटलं तुम्हाला गुरुजींना, ब्राह्मणांना दीक्षा श शिधा द्यायची द्यायची आहे तर तुम्ही त्यांच्या नावाने शिधा बाजूला काढू शकतात. तर या पद्धतीने तुम्ही उद्यापन हे करू शकतात. बघा, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे, सेवा करायची आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला संध्याकाळी स्वयंपाक करून तुम्ही जो जो स्वयंपाक काही बनवणार आहात त्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे, आरती करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला अकरा गुरुवारचे व्रत हे करायचे आहे. बघा, तुम्ही हे व्रत अगदी मनापासून श्रद्धेने करा. या व्रताने शंभर टक्के इच्छापूर्ती ही होत असते. काहींना याची प्रचिती लवकर येते तर काहींना उशिरा येते, परंतु आपल्या कर्मानुसार स्वामी महाराज आपल्याला हे फळ देत असतात. जे अडलेले असतील, नडलेले असतील त्यांनी आवर्जून हे व्रत करावं. इतरांना देखील ह्या व्रताची माहिती सांगावी, इतरांना देखील स्वामी सेवा, नित्यसेवा म्हणजे काय या गोष्टी सांगाव्या. आणि त्याचप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी जर का अमावस्या येत असेल किंवा एकादशी येत असेल तर त्या दिवशी तुम्ही उद्यापन नाही केलं तरी चालेल, त्याच्या येणाऱ्या पुढच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन हे करू शकतात. आता जर का या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. आता महिला महिलांनी गुरुवारी केस धुवायचे नसतात असं म्हणतात, तर आपले अकरा गुरुवारचे जरी व्रत असले तरी देखील आपण केस धुवू नये. आपण केस हे बुधवारी धुतले तरी चालेल, परंतु गुरुवारी केस धुवू नये. त्याचप्रमाणे बघा, गुरुवारचे हे व्रत करत असताना आपली रोजची जी नित्यसेवा आहे ती नित्यसेवा देखील केली तरी चालेल. गुरुवारच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे, दरवाजा स्वच्छ करायचा आहे आणि उंबरठा पुसून घ्यायचा. आपल्याला उंबरठा स्वच्छ पुसून त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आणि तुम्ही रोज करत नसाल तरी देखील स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत करत असताना प्रत्येक गुरुवारी तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. आणि सुंदर अशी दारासमोर छोटीशी का होईना पण रांगोळी काढायची आहे, कुंकू लावायचं आहे थोडं किंवा तुळशीची पूजा करायची आहे. तर बघा, तुम्ही या गोष्टी आवर्जून गुरुवारी करायच्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्व आवडला, माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.